धोम बलकवडी नीरा देवघरचा हा जोड कालव्याचा प्रकल्प आहे. खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर साहेबांनी फलटण तालुक्याला, माळशिरस तालुक्याला दुष्काळी भागाला पाणी देण्याचं काम जे गेले पंचवीस वर्ष झालं, नीरा देवघरचं धरण झालं, कालव्याचं काम अपूर्ण ठेवलं आणि हे बारामतीला पळून नेलेलं पाणी खासदार रणजितदादांनी दिलेलं आहे. आज धोम बलकवडी आणि नीरा देवघरचं जोड कालव्याचं काम पाहण्यासाठी आम्ही पिराचीवाडी आणि दालवडी ग्रामस्थ या ठिकाणी आलोय. आमच्या भागात पिण्याला सुद्धा पाणी नाही. गेल्या कित्येक वर्ष झालं धरण उशाला आणि कोरड घशाला. आज परिस्थिती अशी आहे, चिमणी बोंबली तर पाणी प्यायला नाही. परंतु खासदार रणजितदादांनी या दुष्काळी भागाचा कलंक मिटवण्यासाठी फलटण तालुक्याला एक भगीरथ प्रयत्न करून पाणीदार खासदार जलनायक खासदार रणजितदादांनी नीरा देवघरचं हवाई परीक्षण करून केंद्रीय जलमंत्री आणले आणि धरण दरवर्षी ओव्हरफ्लो होऊन भरतं तरी सुद्धा आपल्याला पाणी मिळत नव्हतं. गेले पंचवीस वर्ष पाणी रखडवलं होतं बारामतीकरांनी आणि खासदार निवडून आल्यानंतर नीरा देवघरचं पाणी मी तुम्हाला देतो, तुम्ही मला मत द्या. फक्त एकाच विषयावर त्यांनी आम्हाला सांगितलं, मी नीरा देवघर आणतो आणि तरच निवडणुकीला उभा राहील. खासदारांनी त्यांचा शब्द पूर्ण केला आहे. मग आता मी फलटणच्या जनतेला आवाहन करतो, नीरा देवघरचं पाणी चोरून नेलेलं पाणी, बारामतीला नेलेलं पाणी खासदारांनी आणलंय. मग तुम्हाला मी विनंती करतो, हे पाणी तालुक्यामध्ये नंदनवन आणणार आहे. मग या पाण्यासाठी खासदार रणजितदादांना पुन्हा एकदा भरघोस मताने निवडून द्यायचं आहे आणि आपला दुष्काळाचा कलंक मिटवायचा आहे. मी सर्व फलटण तालुक्यातील सर्व आपल्या तालुक्याला एक भावनिक आवाहन करतो, आपला खासदार आपला माणूस. आपण एखाद्या जागरणाला गेलो, ओळखीचा माणूस भेटला तर दोन खडे जास्त वाढतो. आपला खासदार निश्चित आपला आहे. त्याच्यामुळे फलटण तालुक्याला गतवैभव आणि बारामती कशाची आली, फलटण सोन्याची नगरी करणार आहे, एवढंच सांगतो.
बारामती.